लाडक्या बहिणींना एकवीसशेचा वाढीव हप्ता मिळणारच नाही. बघा, आज दिवसभरातली सर्वात मोठी बातमी आपण म्हणू शकतो, कारण सगळ्यांचं लक्ष अर्थसंकल्पाकडे होतं. निवडणुकीत महायुतीनं लाडकीचा हप्ता दीड हजारांवरून एकवीसशे करण्याचं आश्वासन दिलं होतं. प्रचारात सगळ्या नेत्यांनी आश्वासन दिलं होतं महायुतीच्या, मात्र तसं काय आत्तापर्यंत तरी झालं नाही. बजेटमध्ये घोषणा होईल असं महायुतीचे नेते सांगत होते, मात्र अर्थमंत्री ajit pawar यांनी बजेटमध्ये वाढीव हप्त्याबाबत घोषणा केली नाही. त्यामुळे आता लाडकींच्या पदरी निराशा पडली आहे.
कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
लाडक्या बहिणींना यंदा एकवीसशेचा हप्ता नाहीच, पंधराशेच तुम्हाला दर महिन्याला मिळणार. लाडकी बहीण योजनेसाठी तेहतीस हजार दोनशे बत्तीस कोटींचा खर्च झालाय, अशी माहिती ajit pawar यांनी दिली. लाडकीसाठी यंदा छत्तीस हजार कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे दोन हजार पंचवीस सव्वीस साठी. लाडकी बहीण योजनेचा दोन कोटी त्रेपन्न लाख महिलांनी लाभ घेतल्याची माहिती अर्थमंत्री ajit pawar यांनी दिली. चोवीस लाख महिलांना लखपती बनवण्याचं देखील उद्दिष्ट आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दोन कोटी त्रेपन्न लाख लाभार्थी महिलांना जुलै दोन हजार चोवीस पासून आर्थिक लाभ देण्यात येत आहे. त्यासाठी आतापर्यंत तेहतीस हजार दोनशे बत्तीस कोटी रुपये खर्च झालेला आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये या योजनेच्या करता छत्तीस हजार कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित आहे.
एकवीसशे रुपयापर्यंत वाढ देऊ म्हणून सांगितले, पण या बजेटमध्ये माझ्या लाडक्या बहिणींना फसवण्याचा वार काम यांनी केला. निवडणूक झाल्यावर अजितदादांनी निवडणुकीच्या काळामध्ये गुलाबी जाकेट घालणारे ajit pawar गुलाबी जॅकेट गायब झाला आणि या लाडक्या बहिणी त्यांच्या भाषणातून आणि बजेटमधून गायब करण्याचं पाप केलं गेलं.